हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला, आज ना मी तुम्हाला बागेमधलं असं एक छान असं आणि औषधी असं झाड दाखवणार आहे. सो त्याचं आपल्या जीवनामधले जो काही ओव्हरऑल त्याचा काही उपयोग आहे ते पण सांगणार आहे. आणि प्रत्येकाच्या बागेमध्ये ते असावं, जेणेकरून आपल्याला कधी इमर्जन्सीला लागू शकतं, त्याचा आपण वापर करू शकतो. तर आज तुम्हाला ते दाखवणार आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. सो कोकणामध्ये आता सगळे सण हळूहळू चालू होणार आहेत. सो गणपतीची पण सगळी तयारी वगैरे सगळी चालू आहे. सो लवकरच कोकणामध्ये मस्त मस्त छान छान असे आपले जे काही सण आहेत ते चालू होतील. सो चला, आता तुम्हाला डायरेक्ट बागेतलं जे काही औषधी झाड आहे ते दाखवते आणि त्याचं नाव पण सांगते. चला. तर हे बघा, हे आहे ते झाड आणि काहींनी ओळखलंसुद्धा असेल पानांवरून वगैरे. तर हे झाड आहे औषधी आणि त्याचं नाव आहे ओव्याचं झाड. तर आमच्याकडे सगळ्यांकडे तुम्हाला बघायला मिळेल बागेमध्ये वगैरे असं ओव्याचं झाड लावलेलं आणि मस्तपैकी जमिनीत लावलेलं आहे, त्याच्यामुळे मस्त पसरलं वगैरे आहे आणि मस्त हिरवंगारसुद्धा झालेलं आहे. आणि पानं बघा, मेन म्हणजे आता तसं बघायला गेलं ना तर तुम्हीसुद्धा लावू शकता, असं काही नाही आहे. ह्याची म्हणजे थोडी मुळकुंड्या असतात ना, त्या जरी तुम्ही काढून लावल्यात, मुळकुंड्या म्हणजे काय, हा पुढचा भाग जरी काढून लावला तरी त्या होतात. आता बघा एका ठिकाणी बघा इथे लावलेलं आहे. सो बघू शकता तुम्ही, छोटी हे काढून त्याची ते हे काढून म्हणजे थोडक्यात काय तर त्याची खालची जे काही दांडे आहेत ते कट करून तुम्ही अशा प्रकारे लावू शकता आणि त्याच्यावरती मस्तपैकी बघा छान मला पालवीसुद्धा आलेली आहे नवीन. तर अशा पद्धतीने तुम्ही ओव्याचं झाडसुद्धा लावू शकता. आता तुम्हाला माहिती आहे की आपल्या रोजच्या जीवनामध्ये ओव्याचं केवढं महत्त्व आहे. सो मी महत्त्वसुद्धा सांगणारच आहे, पण त्या पद्धतीने याचा म्हणजे जेवणामध्ये पण वापर केला जातो ते पण सांगणार आहे. सो आमच्याकडे ना ह्यांचं भजी पण केली जाते, ओव्याच्या पानांची भजीसुद्धा केली जाते आणि खूप छान लागतात. पण त्यासाठी ना ही जी पानं आहेत ना ते आता छोटी आहेत, पण ती एकदम मोठी पानं होतात ना त्याची केली जाते. आणि मेन म्हणजे तुम्हाला अजून एक माहिती असेल, मायाळू जी एकदम पातळ पानं असतात, हिरवी पानं असतात आणि ह्याच्यापेक्षा पण मोठी पानं असतात, तर त्यांच्या दोघांमध्ये पण फरक आहे. सो अशा पद्धतीने त्याचा वापर केला जातो आणि आमच्याकडे भजी केली जाते, छान लागते भजी. अजून एक तुम्हाला सांगते, जी भोपळ्याला फुलं बघा येतात एकदम अशी ऑरेंजमध्ये, तर त्या फुलांचीसुद्धा आपल्याकडे भजी केली जाते, मग बेसनच्या पिठांमध्ये वगैरे टाकून, आणि ती पण छान लागते. आणि ह्याची पण मायाळूची, परत आपल्या ओव्याच्या पानांची पण भजी मस्त लागते. आता ही कोवळी आहेत, अजून एक पंधरा दिवस गेले ना की छान होतील आणि मोठी होतात. सो बघू शकता किती पसरले बघा, सगळीकडे पसरलेलं आहे आणि दिसायला पण एकदम मस्त. आणि तुम्ही जरा तरी टच केलं ना तरी आता माझ्या हातांना वास येतो, एवढा त्याचा स्मेल एवढा छान आहे. आता तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे ओव्याचा कशा कशात वापर करतात, प्रत्येक पदार्थामध्ये ओव्याचा वापर करतात.
जे काही म्हणजे कुठलेही पदार्थ असू त्याच्यामध्ये तुम्हाला ओवा दिसेल. सो त्याच्यामुळे आपलं जे जे काही शरीर आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. आता मेन म्हणजे बघा, जेव्हा आपलं पोट वगैरे दुखतं किंवा अजून काही आपल्या पोटामध्ये असं वेगळंच काही झालं तर आपण ओवा गरम करतो, शेकवतो, परत ओवा गरम पाण्यासोबत खातो. तर हेच आहे, त्या पानांचासुद्धा तुम्ही त्या त्या पद्धतीने वापर करू शकता. त्याच्यामुळे तुम्ही हे झाड आहे ना तुमच्या घरी बागेमध्ये असं लावलं पाहिजे आणि हे बागेमध्येच लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी एका हा जो बांध आहे, हे बघा, हा बांध आहे आणि बांधाच्या साईडलाच लावलेला आहे. आणि याची बघा कशी उभी राहिलीत, बघा मुळं बघा कशी उभी राहिलेली आहेत. सो अशा पद्धतीने मस्तपैकी हे ओव्याचं झाड आहे. सो नर्सरीमध्ये पण मिळेल, पण आता तुम्ही जर कोकणात आला तर कोकणामध्ये तुम्हाला माहिती आहे ह्या सीझनमध्ये ना लोकं खूप काही काही झाडं म्हणजे फुलझाडं असतील. आता आमच्याकडून तरी आमच्याकडे पांढरी शेवंती आणि आपली केश केशरी म्हणजे थोडक्यात पिवळी पण म्हणू शकता, थोडी शेड असते तशी. सो पिवळी पण घेऊन जातात. तर ती काही ती मुळासकट कडून काढून घेऊन जातात. तर काय काय ना लोकांना सवय असते की छान काही दिसलं फुलं वगैरे किंवा कोणतेही झाड म्हणजे शौक म्हणण्यापेक्षा एक शौकच असतो त्यांना की झाडांचा, तर ते काढून घेऊन जातात. त्याच पद्धतीने तुम्ही पण अशी सॉ नॉर्मल फांदी कट करून जरी लावलीत ना, तर इथे बघा ह्याला ना मस्तपैकी फुटलेत बघा, वरती फुटले ना एकदम. हे बघा ह्या दांड्यावरती, ह्या तुम्ही ह्या जो दांडा दिसतो ना ह्याच्यावरती फुटलेले आहे. तर इथून तुम्ही कट करूनसुद्धा जमिनीमध्ये लावू शकता आणि हे छान इझिली झाड आहे, तुम्ही लावू शकता आणि जमिनीमध्ये, आणि चांगलं पटकन मोठं पण होतं आणि त्याला काय असं मरण मरत वगैरे नाही. सो तुम्ही छान जी जुनं फांदी असेल ना ती तुम्ही लावू शकता. बघा ही जरी इथून कट करून इथून कट केलीत ना दोन साईडने करून, इथून दोन साईडून कट कट करून तरी जमिनीत लावलीत ना तरी होईल. आणि हे बघा त्याला मस्तपैकी पुढे फुटलेसुद्धा धुमारे बघा. आणि आता माझ्या हाताला ना पूर्ण ह्या ओव्याचा वास येतो आहे, बघा किती मस्त झाले आहेत. आणि आमच्याकडे याच्यापेक्षा पण ना मोठी मोठी पण पानं आम्ही बघितलेली आहेत, खूप याची मोठी पाणी होतात. तर जसं त्याचा जोर असेल ना त्या पद्धतीने होते. आता ही नुकतीच बघा त्याला ना पालवी वगैरे फुटते किंवा बघा मधून छोटी पानं येतात, त्याला टाईम आहे अजून, पण खूप मोठी पानं होतात. आणि तुम्ही भजी करून बघा, जर तुम्ही भजी कधी केला नसाल ना आणि तुमच्या घरी ओव्याचं झाड असेल, तुम्ही फक्त एकदा भजी करा आणि एक कमेंट करा की किती मस्त लागते भजी, एक नंबर भजी लागते. माळवी माळवीच्या पानांची पण मस्त भजी लागते आणि या ओव्याची पण पानांची मस्त भजी लागते. सो तुम्ही तुम्हाला सर्दी असेल, तुम्हाला ताप थोडं कसं तरी वाटत असेल तर तुम्ही साधी ही पानं जरी चुरगळून जरी वास घेतलात ना तरी तेवढं तुम्हाला बरं वाटेल. ओव्याचा जेवढा ओव्याचा स्मेलच असा आहे ना की आपल्याला पटकन बरं पण वाटतं. आता बघा लहान मुलांना जेव्हा आपल्या घरी लहान मूल वगैरे असतं तर त्यांना त्यांचं ते खूप रडत असतात किंवा त्यांना काय दुखतं ते सांगू शकत नाहीत. पण आपल्याकडे एक सगळ्यात मेन म्हणजे मोठा उपाय केला जातो तो म्हणजे आपल्या घरामध्ये ओवा. आणि ओवा असतो ना तो गरम करतात थोडा आणि एका कापडामध्ये बांधतात आणि शेकवतात. तर ओव्यामध्ये हे सगळे गुण आहेत. सो तुम्ही पानांचासुद्धा त्या पद्धतीने वापर करू शकता. सो असा हे ओवा आहे आणि ह्याचं बी कसं येतं आता ते एवढं मला मी ते बघितलं नाही आहे, पण ह्याला बी पण येतच असणार. सो अशा पद्धतीने येतं बघा मस्तपैकी ओवा बागेमध्ये लावलेला आहे आपण. सो तुम्ही पण लावा लवकरात लवकर.
आता माझ्या हाताला एकदम मस्त स्मेल येतो आणि ओव्याचा स्मेल आहे ना, खूप छान येतो स्मेल. आता तो मेन म्हणजे आपण लाडू वगैरे जे काही बनवतो त्याच्यामध्ये पण आपण ओवा टाकतो. कुठलाही पदार्थ म्हणा जो काही असेल तर त्याच्यामध्ये आपण ओवा टाकतोच टाकतो. सो मस्त वास सुटला आहे बघा, एकदम जमिनीत बघा कसं झालेलं आहे आणि पसरतं हे खूप पसरतं. जसं ह्याला चांगला जीव लागेल ना त्या पद्धतीने हे ना पसरतं. आणि इथे एका साईडला लावलेलं आहे, तर तुम्ही अशी ह्याच्या छोट्या छोट्या हे काढून तुम्ही सगळीकडे लावू शकता. हे बांधासरशी लावू शकता किंवा मध्ये पण लावू शकता, पण त्याला प्रॉपर वरती चांगलं उजेड पडेल त्याच्यावरती असं ठेवा, कारण की एक सूर्याची किरणं त्याच्यावर पडली पाहिजेत. अशा ठिकाणी कोणतंही झाड लावलं ना, मोठं असू दे छोटं असू दे, अशा ठिकाणी लावा जेणेकरून त्याची दुसरीची सावली त्याच्या त्या झाडावर पडणार नाही, कारण की मग त्याची वाढ खुरपते, म्हणजे प्रॉपर वाढत नाही असं असतं. त्याच्यामुळे सावली त्याच्यावर पडली नाही पाहिजे असं. तर ह्याच्यावर अजिबात सावली नाही काय नाही, तुम्ही बघू शकता मस्तपैकी सूर्यप्रकाशसुद्धा ह्याच्यावरती पडलेला आहे. तर असंच आम्ही कोकणामध्ये असतं की कुठलंही झाड असू दे त्याच्यावरती ना दुसऱ्या झाडाची सावली त्याच्यावर पडली नाही पाहिजे, म्हणजे त्याच्या साईडला लावलं नाही पाहिजे. आधी बघायचं का अशा पद्धतीने झाड वगैरे आहे, त्या पद्धतीने लावायचं, जेणेकरून त्याची सावली ह्या ह्याच्यावरती पडणार नाही दुसऱ्या झाडावरती, नाहीतर मग त्याची वाढ होत नाही, नीट होतच नाही ते झाड, असं होतं. तर बघा मस्त मस्त हे बघा, आता हे जे खाली पसरलेले आहेत ना त्याने इथेच मु-, म्हणजे जी मुळं आहेत ना ही बघा आता एकदम, हे बघा मी दाखवतो तुम्हाला, हे बघा मुळं एकदम धरलेली आहेत त्याने. सो ही मातीत लगेच मुळं ना धरून बसली, बघा मुळं वरसुद्धा आलेली आहेत. सो तुम्ही कुंडीमध्ये पण लावू शकता, असं काय नाही, तुम्ही कुंडीमध्ये पण लावू शकता. म्हणजे एवढं काय मोठं असं पसार म्हणजे होतो याचा पसार. आता तुम्ही बघू शकता हे केवढं म्हणजे पसरलेलं आहे, ते आहेच, पण तुम्ही कुंडीमध्ये पण लावू शकता, असं काय नाही आहे की बाबा जमिनीमध्येच लावलं पाहिजे. सो कुंडीमध्ये पण तुम्ही ही झाडं ओव्याची वगैरे झाडं लावू शकता. तर अशा पद्धतीने हा अशा पद्धतीने हे मस्तपैकी छान असं आपल्या बागेमध्ये ओव्याचं झाड आहे. आणि आत्तापर्यंत ना आम्ही बागेमध्ये जी काही छोटी मोठी झाडं असतील, फुलांची असतील किंवा अन्य कोणतीही मोठी झाडं असतील, ओव्हरऑल मी तुम्हाला सांगितलं आहे माहिती वगैरे कशा प्रकारे झाडं लावली पाहिजेत, कोणत्या सीझनमध्ये झाडं लावली पाहिजेत ते पण सांगितलं आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या जेवढी काही जागा असेल घरासमोर, घराच्या पाठी, तर त्याच्यामध्ये तुम्ही अशी छान औषधी झाडं पण तुम्ही लावू शकता. जसं की आता आपण तमालपत्र झाड लावतो, परत हे ओव्याचं झाड आहे, अशी असंख्य झाडं आहेत जी तुम्ही घरासमोर लावू शकता. सो त्याचा फायदा पण आपल्याला होतो आणि आपलं जे काही आजूबाजूचा परिसर आहे तो पण छान राहतो. तर तुम्ही असं ओव्याचं झाड वगैरे लावू शकता. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे बघा ह्याची मुळं बघा, सो अशा पद्धतीने ही मुळं बघा कशी बाहेर आलेत. तर चला आता आपण इथे थांबणार आहोत. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि तुम्हीसुद्धा ओव्याची झाडं वगैरे घरी लावू शकता. सो नर्सरीमध्ये पण मिळतील तुम्हाला, सो तुम्ही लावू शकता. तर चला आता इथे थांबूया, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.